प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Pulwama घटनेनंतर भारतात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. ही बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने राज्यात सोळा ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात येणार असल्याचे जाहीर केले आहे. या दरम्यान नागरिकांना सतर्क करण्यासाठी एक सायरन वाजवण्यात येणार आहे. मॉकड्रिल म्हणजे नेमकं काय? जर शत्रूने एखाद्या शहरावर किंवा एखाद्या ठिकाणी हल्ला केला तर सामान्य जनतेने परिस्थितीचा कसा सामना करावा, कोणती काळजी घ्यावी यासाठी घेण्यात येणारी चाचणी म्हणजे मॉकड्रिल. आज मॉकड्रिल घेण्यात येणाऱ्या शहरात रस्त्यावर पोलिसांसोबत इंडियन आर्मीचे जवान, home guards, civil defence wardens, government volunteers दिसतील. नागरिकांनी घाबरून न जाता सहकार्य करावी अशी सूचना शासनाच्या वतीने करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, थळ वायशेत तसेच छत्रपती संभाजीनगर आदी शहरांचा समावेश आहे. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शहा, येवला.